नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत श्री गणेशाच्या पूजेचे 21 नियम प्रत्येकाला माहिती असायलाच हवे. गणेशाचे आगमन घरात होताना यजमानाच्या पायावर दरवाजामध्येच दूध पाणी घालून औक्षण करावे. श्री गणेश मूर्ती ज्या ठिकाणी ठेवणार आहात त्या स्थानी थोडे तांदूळ घालून पाट ठेवून त्यावर मूर्ती स्थापन करावी. मूर्तीचे मुख वस्त्राने आच्छादन करून ठेवावे. पंचांगानुसार गणेश चतुर्थी ही भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. यंदा ही तिथी 27 ऑगस्ट रोजी असणार आहे. यापासून पुढील 10 दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत गणेश उत्सव सुरू राहील. 6 सप्टेंबरला लाडक्या बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन होईल. पंचांगानुसार गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त हा 2 तास 33 मिनिटांचा असणार आहे. परंतु राहू काळ वगळता हा दिवस पूर्ण वेळ अतिशय शुभ असणार आहे. आता जाणून घेऊया शुभ वेळ. सकाळी 11 वाजून 5 मिनिटे ते 1 वाजून 40 मिनिटांपर्यंत या शुभ वेळेतच तुम्ही गणपतीची स्थापना विधिपूर्वक पूजा करून करू शकता. म्हणजेच 1 वाजून 43 मिनिटांपर्यंत चल आणि सामान्य काळ राहील. गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून पूजा आणि अर्चना करा. या दिवशी चंद्रदर्शन टाळण्यासाठी वेळ सकाळी 9:28 ते रात्री 8:57 पर्यंत आहे. गणेश पूजेसाठी मध्यान्ह म्हणजे दुपारचा काळ सर्वात योग्य मानला जातो, कारण त्या काळात गणेशाच्या उपस्थितीचा पारंपरिक श्रद्धेशी हा अर्थ जुळतो. घरामध्ये डाव्या सोंडेचा गणपती असावा असे नेहमीच सांगितले जाते, कारण तो लवकर प्रसन्न होतो आणि त्याची पूजा करणे देखील तितकेच सोपे असते. तो अतिशय सौम्य असतो. मात्र उजव्या सोंडेचा गणपती हा खूप कडक असतो. उजव्या सोंडेचा गणपती हा अतिशय शक्तिशाली आणि शिस्तबद्ध मानला जातो. या गणपतीची पूजा करताना विशेष नियम पाळणे देखील आवश्यक असते. त्यामुळे घरामध्ये मूर्ती आणताना शक्यतो डाव्या सोंडेच्या गणपतीचीच मूर्ती आणावी. मूर्ती पूजेच्या दिवशी ज्या जागी ठेवायची आहे, पूजेच्या दिवशी प्रातःकाळी स्नान करून शुचिव्रत व्हावे. कपाळी तिलक धारण करावे. मुंज झालेली असल्यास यज्ञोपवीत धारण करत राहावे अथवा डोक्यावर काहीतरी झाकण घ्यावे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला एक मनापासून विनंती आहे की या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा जर या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर. आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा.
गणपती बाप्पा तुमची सर्व विघ्न दूर करतील. घराच्या देवतांची पूजा आधी करून घ्यावी. शक्यतो त्याशिवाय इतर पूजा विधी करू नये. पूजा घरच्या पुरुष मंडळींनीच करावी. महिला वर्गावर हा भार टाकू नये, कारण महिलांना इतरही भरपूर कामं असतात. त्यामुळे त्यांना पूजा करण्यासाठी पाहिजे तेवढा वेळ भेटत नाही आणि मग पूजा करताना घाई होते आणि ही पूजा घाईमध्ये केली जाते. त्यामुळे घरातील पुरुष मंडळींनीच पूजा करावी. आता मूर्तीवर आच्छादन केलेले वस्त्र काढून घ्यावे. शक्यतो मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरांजन, उदबत्ती, कापूर आधीच याची योजना करून ठेवावी. पूजा करताना आपले मुख पूर्वेकडे राहील अशी देखील योजना असावी. म्हणजे देव आपल्या समोर, पूर्वेला पश्चिमेकडे म्हणजेच आपल्याकडे तोंड करून ठेवावेत. हे जमत नसल्यास या उलट केले तरी चालेल, पण शक्यतो दक्षिण उत्तर नको, कारण दक्षिण दिशा ही राक्षसमुखी दिशा मानली जाते. दिवे आदल्या दिवशी स्वच्छ घासून पुसून समईमध्ये निरांजनांमध्ये वाती ठेवून तूप वगैरे भरून तयार करून ठेवाव्यात. उदबत्ती स्टँडमध्ये रोवून ठेवावी. काडीपेटी जवळ ठेवावी. समईच्या खाली एखादी डिश ठेवावी. हल्ली काचेमध्ये दिवे मिळतातच. दिवा न विझण्याच्या दृष्टीने ते देखील फार उपयुक्त ठरतात. जमले तर तेच दिवे वापरावेत. त्यामध्ये तेल तूप भरपूर वेळ राहते. गंध, हळदी कुंकू लावून ठेवावे. विड्याची पाने देठ देवाकडे करून त्यावर सुट्टे पैसे, त्यावर सुपारी, खारी, खोबरे, बदाम, अक्रोड असे पंचखाद्य मांडून असे 5 विडे तयार करून ठेवावे. देवाच्या कुठल्याही बाजूला किंवा दोन्ही बाजूला मिळून असे विडे आधीच तयार करून ठेवावे. नैवेद्यासाठी दूध, साखर, गोड, खोबरे, मोदक, पेढे इत्यादी देवासमोर मांडून ठेवावे. नैवेद्य मांडताना त्याखाली पाण्याने चौकोनी मंडल करावे. पंचामृतासाठी लागणारे कच्चे दूध, दही, तूप, मध, साखर एकत्र करून पंचामृत तयार करून ठेवावे. गणपतीला आवडणारे मोदक, मोतीचूर लाडू, पेढे जी सर्व काही मिठाई असेल ती बॉक्स सहित न ठेवता एखाद्या स्वच्छ वाटीत काढून घ्यावी, कारण देवाला नैवेद्य हा नेहमी ताटातच दाखवला जातो. कापसाचे वस्त्र असल्यास 21 मण्यांची माळ गणपतीसाठी आधीच तयार करून ठेवावी. यजमानांना शक्यतो धोतर उपरणं असा पोशाख करायला सांगावा. हे नसल्यास स्वच्छ वस्त्र परिधान करावे. हात पुसण्यासाठी एक स्वच्छ रुमाल जवळ ठेवावा. जर हा रुमाल ठेवला नाही तर आपले हात पुन्हा पुन्हा कापड्यालाच पुसले जातात आणि यामुळे आपले कपडे खराब होतात.
पूजेसाठी जी काही भांडी लागणार आहे ती भांडी आदल्या दिवशी स्वच्छ करून ठेवावी, यामुळे घाई होणार नाही. गणपती समोर पूजेसाठी तांब्या, ताम्हण, पळी हे भांडे आधीच ठेवावे. आपल्या समोर आपल्या डाव्या हाताला पिण्याच्या पाण्याने भरलेला तांब्या, त्याच्या उजव्या बाजूला त्याच पाण्याने भरलेली फुलपात्रामध्ये एक पळी किंवा चमचा त्याच्या उजव्या बाजूला असावे. देवाला घालवायचे जर काही तुमच्याकडे दागिने असतील तर ते देखील मोकळे करून ठेवावे. जेव्हा गुरुजींची पूजा सांगून होईल त्यानंतर हे दागिने आपण देवाला घालावे. जर दागिने गेल्या वर्षीचे असतील तर ते स्वच्छ करून घ्यावेत, पुसून घ्यावेत. जर यावर्षी घेतले असतील तर मग काहीच प्रॉब्लेम नाही, देवाला दागिने घालावे किंवा आधी घालून ठेवले तरी देखील काहीच हरकत नाही. दररोज सकाळी व संध्याकाळी शक्यतो कुटुंबातील सर्वांनी एकत्र येऊन गणपती बाप्पांची अगदी मनापासून आरती करावी. यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहते, त्याचप्रमाणे आपलं मन देखील आनंदमयी राहते. घरात अगदी आपल्याला भरून गेल्यासारखं वाटतं. सकाळची सुरुवात जर चांगली झाली तर पूर्ण दिवसही आपला चांगलाच जातो. म्हणूनच रोज स्वतःला एक सवय तुम्ही लावून घ्या. सकाळी मोबाईलवर भक्तिगीते लावून रोज ही भक्तिगीते ऐकावीत. अशीच भक्तिगीते आपल्या कानावर पडल्यामुळे आपण दिवसभर तीच भक्तिगीते गुणगुणत राहतो आणि एक प्रकारचं ते देखील आपल्याकडून देवाचं नामस्मरण घडतं. एका मोठ्या ताटामध्ये आणलेली सर्व प्रकारची फुले थोडी थोडी काढून घ्यावी. जमल्यास प्रत्येक प्रकारची फुले वेगळी मांडून ठेवावी. ताटात फुलांची फार गर्दी करू नये, लागली तर फुले आपल्याला परत घेता येतात. त्रिदल दुर्वांच्या 21 जोड्यांच्या 5-6 जोड्या आधीच तयार करून ठेवाव्यात. 3 पानांचा आणि छिद्र नसलेल्या पानांचे 7-8 बिल्वपत्र असावेत. शमी असल्यास जोडी सोडून आधीच मोकळी करून ठेवावी, म्हणजे घाईघाईमध्ये शमीचे काटे टोचणार नाहीत. 21 प्रकारच्या पत्री उपलब्ध झाल्या तर त्या एका ताटात नीट नावासकट मांडून ठेवाव्यात. हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पावडर हे छोट्या वाटीत अथवा द्रोणमध्ये मोजकेच काढून ठेवावे. ही सगळी तयारी आपल्या उजव्या बाजूला असावी. फुलांचे ताटही उजव्या बाजूलाच असावे. पूजा सुरू झाली की कुणा नातेवाईकांना फुलपात्रात गरम पाणी आणून देण्यास अशी आधीच सूचना करून ठेवावी. सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे पूजा करताना ही पूजा अतिशय श्रद्धेने करावी, सावधचित्त होऊन ही पूजा करावी. पूजा व्यतिरिक्त इतर ठिकाणी लक्ष देऊ नये. पूजा करताना भ्रमणध्वनी, मोबाईलचा अडथळा असू नये. यानंतर पूजा झाल्यावर लगेच किंवा दुपारी भोजनापूर्वी देवाला महानैवेद्य दाखवून यथाशक्ती महाआरती करावी.
तुमच्या घरामध्ये जो काही नैवेद्य बनवलेला असेल तो तुम्ही यावेळी देवाला दाखवू शकता. संध्याकाळी आरती करण्याच्या आधी पुन्हा देवाला हळद, कुंकू, गंध, फुलं, दुर्वा वाहाव्यात. नंतर बाप्पाची आरती करावी. अनंत चतुर्दशीचा दिवस खूप शुभ मानला जातो. या दिवशी गणेशाचे विसर्जन केले जाते. प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला ही अनंत चतुर्दशी साजरी केली जाते. या दिवशी उपवास करून भगवान विष्णूची पूजा केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन केले जात असल्याने अनंत चतुर्दशीला देखील मोठं महत्त्व प्राप्त झालं आहे आणि यामुळे याचं महत्त्व वाढतं. या दिवशी मीठ खाणे वर्जित असते. जे लोक उपवास करतात त्यांनी तर मीठ खाऊच नये, मात्र जे उपवास करत नाहीत त्यांनी देखील मीठ खाऊ नये. यामुळे संपूर्ण परिवारावर नकारात्मक प्रभाव पडतो. विसर्जनापर्यंतच्या काळामध्ये सकाळ आणि संध्याकाळ अशा प्रकारे पूजा करावी. आदल्या दिवशी फुले काढून मूर्ती कापडाने हळूवार स्वच्छ करावी व नंतर नवीन हार वगैरे घालावेत व पूजेसाठी वापरलेले सगळे निर्माल्य व्यवस्थित ठेवावेत. विसर्जनाच्या दिवशी हे निर्माल्य पाण्यात सोडून द्यावे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आध्यात्मिक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.